चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलसाठी या चार टीमा झाल्या फिक्स. तर कोणती टीम कोणाशी भिडणार, कोणत्या टीमचा कोणाशी सामना होणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारत, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या चार टीमा सेमीफायनलसाठी पात्र झाल्या आहेत. ए गटामधून भारत आणि न्यूझीलंड हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर ब गटामधून ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ पात्र झाले आहेत. र गटामध्ये भारत पहिल्या स्थानावरती आहे आणि न्यूझीलंड दुसऱ्या स्थानावरती आहे. ब गटामध्ये साऊथ आफ्रिका पहिल्या स्थानावरती आहे आणि ऑस्ट्रेलिया दुसऱ्या स्थानावरती आहे. तर पहिला सेमीफायनल सामना हा भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया, ए गटामधील पहिली टीम आणि ब गटामधील दुसरी टीम, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये 4 मार्च रोजी दुबईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर हा सामना दुपारी 2:30 वाजता सुरू होणार आहे. तर 2023च्या सेमीफायनलमध्ये देखील या चार टीमा सेमीफायनलसाठी पात्र झाल्या होत्या. तर 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीसाठीही या चार टीमा पात्र झालेल्या आहेत आणि भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया पहिला सेमीफायनल सामना होणार आहे आणि दुसरा सेमीफायनल सामना 5 मार्च रोजी न्यूझीलंड विरुद्ध साऊथ आफ्रिका या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. त्या सेमीफायनल सामना हा 4 मार्चला खेळला जाणार आहे, भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियाने 2023च्या वर्ल्ड कपमध्ये भारताचा पराभव केला होता, तर त्याचा बदला भारत घेईल का? आणि 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारत ऑस्ट्रेलियाचा पराभव करून पोहोचेल का? आणि दुसऱ्या सेमीफायनलमध्ये कोणती टीम विजय होईल आणि पहिल्या सेमीफायनलमध्ये कोणती टीम विजय होईल आणि फायनल कोणत्या दोन टीमामध्ये होईल, आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.